अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
कुळ कायद्यापासून संयुक्त महाराष्ट्रापर्यंत, सहकार क्षेत्रापासून शिक्षण क्षेत्रापर्यंत सबंध महाराष्ट्रामध्ये जे पाळेमुळे रुजवली. मुंबई राज्यात असताना ते स्वतः गृह महसूल मंत्री होते, त्यावेळेसच या ग्रामपंचायतींच्या रचना झाल्या आणि अशा परिस्थितीमध्ये नशिबान आहोत की त्यांच्या तालुक्यामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न करणं हे तुमचं आणि आमचं कर्तव्य आहे. तसं बघायला गेलं तर सरपंच हा काटेरी मुकुट आहे. या ठिकाणी भगरे सर पण उपस्थित राहणार. परवाच्याच दिवशी आबांबरोबर आम्ही देवगटला होतो आणि त्यावेळी भगरे सर बोलताना बोललेत की मी खासदार कसा झालो हे मला कळलं नाही, परंतु माझ्या आयुष्याची सुरुवात ही सरपंच पदापासून झाली आणि ज्यावेळेस मला सरपंच पद मिळवायचं होतं त्यावेळेस मला किती कठीण प्रसंगांना सामोरे जावं लागलं आणि एक गाव सांभाळणं सोपी गोष्ट नाहीये हे स्वतः भगरे सरांचे उद्गार होते. खरोखरच आमदार होणं सोपं, खासदार होणं सोपं, परंतु त्या देखील नगरसेविका म्हणून 10 ते 15 वर्ष त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांना देखील माहिती आहे स्थानिक पातळीवर काम करत असताना किती मोठ्या अडचणी जाणवतात. शिरीष भाऊ आहेत, काम करत असताना फार मोठ्या अडचणी निर्माण होतात.
सन्माननीय खासदार शोभाताई बच्छाव, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माजी आमदार सन्माननीय शिरीष भाऊ कोतवाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय कोंडाजी बाबा आव्हाड, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय गणेशजी धात्रक, आता ज्यांचं आपण भाषण ऐकलं ते समाजवादी पक्षाचे नेते मुस्तकीमजी डिग्निटी, डॉक्टर दिनेशजी बच्छाव, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि कार्यकर्ते बंधू भगिनी, गेल्या 15 दिवसापूर्वी मी मालेगाव शहरामध्ये आलो आणि मालेगाव शहरात आल्याच्या नंतर मला भेटणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती होती. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सातत्यानं लोक येत होते आणि मी त्यांना भेटत होतो आणि भेटत असताना बरेचसे सरपंच मला भेटत होते आणि सातत्यानं सगळ्या सरपंचांच्याकडनं माझ्याकडे तक्रारी मांडल्या जात होत्या. मागच्या 9-10 महिन्यामध्ये ज्या काही अडचणी त्यांच्यासमोर निर्माण झाल्या, जे काही प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाले, ते सातत्याने माझ्याकडे मांडत होते. आणि म्हणून याला एकत्रितपणे सगळ्यांना बोलवून याला काहीतरी वाचा फोडली पाहिजे असं मला वाटत होतं. यापूर्वी सुद्धा काही असा प्रयत्न आम्ही केला होता. भारतीय जनता पक्षामध्ये मी काम करत होतो आणि सगळ्या सरपंचांना आम्ही पंचायत समितीमध्ये बोलवलं, खासदारांनी अधिकृतपणे बैठक लावली आणि बैठक लावून अनेक सूचना केल्या, अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याची एकही सूचना ही अंमलात आली नाही. बीडीओनी खासदारांना विचारलं सुद्धा नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आपण जी आढावा बैठक घेतो आहोत याचा आपण बीडीओपासून सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना तालुका अध्यक्षांनी पत्र दिलेलं आहे की सन्मान्य धुळे लोकसभेचे खासदार आणि सन्मान्य दिंडोरी लोकसभेचे खासदार हे उपस्थित असणार आहेत आणि म्हणून आपण या सरपंच परिषदेला आलं पाहिजे. पण एकही अधिकारी इथं उपस्थित राहिला नाही. टेक्निकली शक्य आहे का नाही मला माहित नाही, टेक्निकली शक्य असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध तुम्ही हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करा. आज गेले अनेक दिवस आपण पाहतो, 20 वर्ष या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही, 20 वर्ष काम झालं नाही. जसं आपण उद्धव साहेबांकडे शिवबंधन बांधलं आणि शिवसेनेच्या कामाची सुरुवात केली, तसं अचानकपणानं सगळ्या विकास कामांच्या उद्घाटनाची सुरुवात झाली. आणि 20 वर्षापूर्वी आमदार तुम्ही झाले आणि तुम्ही उद्घाटन आज 20 वर्षानंतर करताय. आज जी कामांची उद्घाटन होत आहे ते पैसा सगळा जो आला तो सन्मान्य उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून मालेगाव शहरामध्ये आला आणि उद्धव साहेबांच्या सगळ्या योजनांचे उद्घाटन तुम्ही करताय. आश्चर्य वाटेल तुम्हाला, भाऊ आमच्या तालुक्यामधले आमदार, आमचे मंत्री हे फक्त उद्घाटन मंत्री आहेत. ते कोणीही काम केलं तरी उद्घाटन तेच करतात, दुसऱ्या कोणाला इथे उद्घाटनाचा अधिकार नाही. ताई तुम्ही अजून तुमची कामांची सुरुवात केली नाही, तुमची कामं जेव्हा विकास कामं होतील तर तुमच्या आधी जाऊन ते उद्घाटन करून येतील. तर अनेक वर्ष आम्ही पाहतोय, खासदारांनी काम केलं तरी उद्घाटन तोच करणार, राज्य सरकारचं काम असेल तोच करणार, झेडपीचं असेल तर झेडपी सदस्य बाजूला असेल उद्घाटन हाच करणार, ग्रामपंचायत आपली महाविकास आघाडीचे सरपंच का फंड त्यांनी बिचाऱ्याने आणला, त्यांनी काम केलं, पण उद्घाटन हेच जाऊन करणार आणि म्हणून फक्त उद्घाटन करणार हा मंत्री. आज तुमची सगळ्यांची जी स्थिती आहे ही फक्त ताईच्या समोर आपल्याला मांडायची होती या व्यासपीठाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्यातल्या महाविकास आघाडीच्या ज्या सत्ता आहेत, त्या ग्रामपंचायती आहेत, त्यांची काय अवस्था आहे, आपण का विकास करू शकत नाही आहोत, आपल्याला लोकांनी विश्वासाने निवडून दिल्यानंतर सुद्धा आपण काम का करू शकत नाही आहोत, हे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं. जास्त ग्रामपंचायती या महाविकास आघाडीच्या ताब्यात आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ग्रामपंचायती आपल्याकडे असताना त्या गावामध्ये जेव्हा विकास होत नाही आणि विकास होत असताना जेव्हा केंद्र सरकारकडनं, राज्य सरकारकडनं जो निधी यायचा आहे तो निधी येतो, कामं मंजूर होतात. आमच्या तालुक्यामध्ये कोणालाही टेंडर भरण्याचा अधिकार नाही. इथं 4-5च मोजून ठेकेदार आहेत आणि तेही बरेचसे मालेगावच्या बाहेरचे. त्याच ठराविक ठेकेदारांनी यायचं आणि त्यांनीच कामं करायची. इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या सगळ्या कामाच्या माध्यमातून. आणि आज मालेगाव तालुक्यामध्ये आपण पाहत असू, पुष्पाताई मंत्री असताना झालेली कामं, प्रशांतदादा मंत्री असताना झालेली कामं आजही त्या इमारती चांगल्या अवस्थेत आहेत. आणि या 20 वर्षामध्ये जो विकास झाला तो कशा पद्धतीचा झाला आपण पाहिलं. मी नेहमी चिंचव्याचं उदाहरण देतो. भाऊ, तिथं दर्जा बांधण्याचं काम चालू होतं ग्रामपंचायतचं आणि तो दर्जा बांधत असताना उद्घाटन होण्याच्या आधीच तो पडला आणि काम करणारे कामगार तिथं दबून गेले. अशा निकृष्ट दर्जाचा विकास हा मालेगाव तालुक्यामध्ये झाला आहे. आता आमच्या शहरी भागातली जी परिस्थिती आहे तिथं खूप वाईट आहे. आम्ही पहिल्यांदा सगळ्या शहर कॉन्क्रीटचं करायचं घेतलं. कॉन्क्रीट का घेतलं? कारण कॉन्क्रीटचा कारखाना आमचा स्वतःच आहे, RMC आमचं आहे म्हणून आम्हाला करायचं आहे. आता कॉन्क्रीटचं शहर करायचं घेतलं. आमच्या मनात आलं की अनेक वस्त्या आमच्याकडे इथं भायगाव गाव आलेलं आहे, द्याना गाव आलेलं आहे, आमचं रमजानपूर आलेलं आहे, इकडे कलेक्टर पट्टा आलेला आहे. या नवीन भागामध्ये लोकांना घरापर्यंत जायला रस्ते.